तिकडेच थांबा, तिकडेच थांबा, तिकडेच थांबा. मस्त अशी रूम घेतलेली आहे. इथे कबड आहे छान. इकडे बेसिन पण आहे आणि गॅलरी टाईप आहे. आणि इथे कूलर लावलाय. इथे बसायचं असेल तर बसू शकता. इथून बाहेरचा व्ह्यू दिसतोय थोडाफार. आरसा वगैरे लावलाय मस्त. इथं मिरर आहे. आणि इकडे वॉशरूम आहे. इकडे वॉशरूम आहे. क्लीन आहे एकदम व्यवस्थित, स्वच्छ आहे मस्त. अशी आपली रूम. चला ग. हा, त्यांना लॉक करायला. चला, सर्व रूम आहे तिकडे मस्तपैकी. गॉगल दे जाय, एक एक गॉगल काढून घे. इथं लिफ्ट आहे, पिण्याचं पाणी आहे, ह्या सगळ्या रूम आहेत आणि एकदम स्वस्त दरामध्ये इथं तुम्हाला रूम भेटतील. मी पूर्ण व्हिडिओ अपलोड करणारच आहे.
आता मंदिरात चाललो आम्ही.
छान रूम आहे तिकडे मस्त असे. कशी आहे रूम?
छान
कशी आहे रूम? कशी आहे आपली?
छान.
छान.
आता चाललो आम्ही मंदिरात. मंदिरात. आता खाली जायचंय.
नंतर काढू निवांत.
तयार आहे.
आता भुका लागला, चला.
जेवण करायला चाललो.
हा, लिफ्ट आली, चला. लिफ्ट आली,
चला चला चला.
चला.
जा.
लिफ्ट आलेली आहे,
आलेली आहे.
लिफ्ट आलेली आहे.
अरे अरे, मी दाबली.
हो
दाबलं.
ना, इकडे.
हे सगळे मला दाबून देत आहे. मला तर घेणार.
अभी हम कहाँ जा रहे हैं?
हो
श्रीमुख दर्शनाकडं.
हो.
चल ग. रे वा, कुठे चालली? नीट चाल. शूज पण नीट नाही घातले तिने. चला, मंदिरात चाललोय आपण गजानन महाराजांच्या.
मम्मी बेला गुगारो गिरे जगो. मम्मी थांब ना, दोन मिनिटं थांब ना.
चप्पल काढायचीच आहे बाळा आता.
हा जातो.
इथे चप्पल काढायचे. आपली मंडळी कुठे आहे? हे इथं. चप्पल काढा. ओमा, सँडल काढली. छान वारं सुटलंय, मस्त भारी. महाप्रसादालय अकरा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
सायंकाळ नाही,
सायंकाळच आहे ना ते.
संध्याकाळ.
वाजत आहे पाय, पाय भाजतायत. पर्स मध्ये टाकून देते टोपी, चष्मा नसन लावत तर. तू काऊन थांबली? अरे माग माग म्हणजे गर्दी होती ना. चल ओमा, ओमा चल.
तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच आहे की किती सुंदर परिसर आहे. सध्या आता आम्ही आहे इथं अन्न छत्रालयामध्ये, जिथे की रोजचाच महाप्रसाद असतो. आणि जर तु जरी तुम्ही भक्तनिवासमध्ये वगैरे थांबलात तर तिथेही तुम्हाला खूप स्वस्त दरामध्ये जेवण मिळतं. जसं की चहा, नाश्ता, कॉफी, दूध, त्यानंतर जेवण खूपच स्वस्त दरात आहे. आम्हाला आनंदसागरमध्ये जायचं होतं, पण आनंदसागर सध्या ओपन झालेलं नाही आहे. खरं तर खूप म्हणजे बरेच वर्ष झाले, एक चार पाच वर्ष झाले मी आनंदसागरमध्ये गेलेले नव्हते. सो मला तिथे जायची खूप इच्छा होती, पण तिथे जाणं शक्य नाही झालं. तो व्हिडिओसुद्धा घ्यायचा होता, पण मग ते बंद असल्या कारणाने आणि तिथे काम चालू आहे, तर लवकरच आनंदसागर सुद्धा ओपन होणार आहे. तिथले व्हिडिओसुद्धा मी नक्की अपलोड करेन, ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस नक्की अपलोड करेन. तर आत्ता हे आहे आपलं प्रसादालय. इथे बघा किती स्वच्छतेने आणि किती व्यवस्थित पद्धतीने सगळे आपापलं जेवण करतात. त्यानंतर ताट नेऊन टा ठेवतात. तर आमचंसुद्धा जेवण चालू होतं आणि एकदम शुद्ध आणि सात्विक भोजन मिळतं. तर आत्ता आले मार्केटमध्ये. हे बाहेरचं मार्केट आहे. मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये हे संपूर्ण असं मार्केट आहे. तिथे तुम्हाला प्रसाद वगैरे, बाकीचे काही खरेदी, अशा काही गोष्टी, परत देवांची मूर्त्या वगैरे सगळं सर्व मिळतं. पर्स वगैरे. मी तर काही जास्त शॉपिंग केली नाही, कारण की सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडे. आणि एक बॅग घेतली मी छोटीशी, ती पन्नास साठ रुपयाची. त्यानंतर काही नाही घेतलं बाकीचं. तर असा हा आजूबाजूचा परिसर आहे, खूप स्वन सुंदर आहे. अजूनही व्हिडिओ अपलोड करायचा आहे. एक व्हिडिओ मी लास्ट टाईम अपलोड केलेला आहे, हा दुसरा व्हिडिओ आहे आणि अजून एक व्हिडिओ अपलोड के करायचा आहे. ॲक्च्युली तिकडे रेंजचा खूप प्रॉब्लेम होता, त्यामुळे मला डेलीचे व्हिडिओ अपलोड करता आले नाही. म्हणजे खूप याला नेटवर्क इश्यू होता. साधे व्हिडिओसुद्धा जात नव्हते, मेसेजेससुद्धा जात नव्हते किंवा कॉलिंगलासुद्धा प्रॉब्लेम येत होता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये याचा पुढचा पार्ट मी नक्कीच अपलोड करेल. आजूबाजूच्या ठिकाणी आम्ही कुठे कुठे गेलो होतो तिथला व्हिडिओज मी अपलोड करणार आहे तो व्लॉग. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही खरंच एकदा शेगावला जाऊन या. खूप म्हणजे माझ्या मैत्रिणींची पण इच्छा आहे की शेगावला जायचं आहे, तर नक्कीच तुम्ही जा. बाकीची सगळी माहिती मी तुम्हाला देणारच आहे. तुमचे काही प्रश्न असेल तर अजून ते कमेंट्समध्ये नक्की विचारा. कुठे राहायचं वगैरे सगळ्या गोष्टीची माहिती मी देणार आहे. ॲक्च्युली मी त्याचं सगळं हे करत होते, म्हणजे माहिती घेत होते की कुठे कुठे राहता येईल किंवा कसं करता येईल, सगळ्या गोष्टीची माहिती मी घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून तुम्हाला आजूबाजूच्या परिसरामध्ये मी गेलेल्याचा व्लॉग अपलोड करणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.